भीमटेकडी उभारणी व कायापालट घडवून आणण्यात तत्कालीन नगरसेवक व माजी स्थायी समिती सभापती अविनाश मार्डीकर आणि तत्कालीन नगरसेवक मंगेश मनोहरे यांचे मौलिक योगदान आहे. त्या महापालिकेच्या अर्थसंकल्पात दरवर्षी कायमस्वरूपी 50 लक्ष रुपयांची तरतूद करून भीमटेकडीसाठी स्वतंत्र हेड निर्माण केला. यामुळे आज या ठिकाणचा विकास साधण्यात आलाय, असे प्रतिपादन महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी केलंय. नुकतीच भीमटेकडी बेनोडा येथे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवस कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांनी भीमटेकडीला भेट दिली होती. यावेळी आयोजित सत्कार कार्यक्रमात आमदार संजय खोडके यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. सर्वप्रथम भीमटेकडी स्थित बौद्ध विहार येथे आमदार महोदयांनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी माजी मनपा सभापती व माजी नगरसेवक मंगेश मनोहरे तसेच बौद्ध धर्म प्रचार समितीच्या वतीने आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बौद्ध धम्म प्रचार समितीच्या वतीने आमदारांना बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे, समितीचे माजी अध्यक्ष घनश्याम आकोडे, सचिव गोपाल इंगळे, प्राध्यापक भगवान गोसावी, उत्तम शिवापुरे, कुसुम वानखडे, माजी नगरसेविका ममता आवारे, भोजराज काळे, दिलीप शेलोतकर गुरुजी, दिलीप कडू, प्रवीण आकोडे, भास्कर ढेवले, छाया मिश्रा आदी उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांनी भीमटेकडी परिसरातील पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केलं. धार्मिक स्थळांच्या ठिकाणी चांगल्या पायाभूत सुविधांची निर्मिती करण्यासाठी आपला सदैव पुढाकार राहणार असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी सर्व सहकारी, स्थानिक नागरिक व उपासक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.